Shriram. जर का आपल्या घरामध्ये पैशाची बचत होत नाही आहे आणि अनावश्यक खर्च वाढत आहेत तर अशा वेळी मुख्यतः तीन direction वास्तूमध्ये पाहिल्या जातात. ह्या फ्लॅटमध्ये आपण सिक्स्टीन direction मार्क केल्या आहेत. तर आपण पहिली direction पाहायची साऊथ साऊथ वेस्ट, म्हणजे साऊथ साईडच्या लेफ्ट लेफ्ट साईडला जी पहिली येतो तो साऊथ साऊथ वेस्ट येतो. तर ह्या ठिकाणी कोणताही आपण लॉकर हे असता कामा नये, घराच घरामध्ये असणारे लॉकर आपण या ठिकाणी ठेवू ठेवायचं नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्रीन कलर असेल तर तो ग्रीन कलर अवॉइड करायचा आहे. दुसरी दुसरं आहे की आपल्याला लॉकर जो घरामधला ठेवायचा तो वेस्ट साऊथ वेस्टमध्ये आपण ठेवू शकतो. या झोनमध्ये आपल्याला लॉकर आपण ठे ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी रेड कलर असेल तर तो रेड कलर अवॉइड करण्याचा प्रयत्न करायचा. तिसरा जी direction आहे ती नॉर्थ. या नॉर्थ डायरेक्शनमध्ये किचन येता कामा नये. जर का किचन येत असेल तर जो प्लॅटफॉर्म जो आहे तो आपण ग्रीन कलरचा त्या करू शकता. त्याचप्रमाणे ग्रीन कलरची सिनरी आपण या नॉर्थ डायरेक्शनला लावू शकता. जेव्हा वास्तूमध्ये north direction, south south west direction आणि वेस्ट साऊथ वेस्ट direction आपण ट्रीट करतो, अशावेळी जे काही सेविंगचं घरामधलं प्रमाण आहे ते वाढण्यास नक्कीच मदत होते.